हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे टोमॅटोची चटणी. पण आपल्या टोमॅटोची चटणी ना खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आपण. म्हणजे जी नेहमीची बारीक कापून वगैरे अशी करतो ही त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी वेगळी म्हणजे टेस्ट खायला तीच लागणार आहे, फक्त करण्याची जी पद्धत आहे ती थोडीशी आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहे. आता तुम्ही म्हणशाल हे काय कढईत, तर आता हे आपण बघा कसं कसं मटेरियल वापरलं आहे, कशी रेसिपी आहे. आता याच्यामध्ये ना हे टोमॅटो आहे, हे सगळे बारीक कापून घेतलेले स्वच्छ धुवून वगैरे असे. टोमॅटोसुद्धा इतका फ्रेश आहे ना आजचा, एकदम फ्रेश. म्हणजे आज आम्हाला आमच्या शेजारच्या वहिनींनी टोमॅटो दिलेले होते, गावावरून आणलेला टोमॅटो आहे, शेतातला आहे, एकदम ताजा आणि एकदम फ्रेश आहे. म्हणजे मळ्यातल्या भाजीचा चवीला त्याला खूप फरक असतो. आता हे बघा, हे स्वच्छ धुवून मस्त पाठीमागचं कट करून वगैरे बघा, हा टोमॅटोची चमक बघ किती टोमॅटोला. खायला पण भाजी खूप सुंदर लागणार आहे याची, कारण फ्रेश टोमॅटो आणि मार्केटला आलेल्या टोमॅटोचा फरक आहे. मग हा टोमॅटो मळ्यातून आलेला आहे आम्हाला. आता हे कांदे बघू शकता तुम्ही, हे 3 कांदे आहे, लसूण आहे, ही कोथिंबीर आहे. आपल्याला कोथिंबीर टाकायचीच आहे, कोथिंबीरशिवाय कुठल्याच भाजीला आपल्याकडे टेस्ट नाही आहे. आता हा जो कांदा आहे हा आपण उभा कापून घेणार आहे. काप एकदम छान करायचे, बारीक उभे उभेच कापायचे. आपण नेहमी बारीक, आता प्रत्येकाची पद्धत असते कसा टाकायचा कसा नाही. आता आपण याला उभा कापणार आहे. माझ्याकडे जसं म्हणजे वाटेल तसं बारीक कधी उभा असा आपल्या आवडीप्रमाणे आपण कापून आणि टाकू शकतो भाजीला. आता ही चटणी खूप झणझणीत बनवायची आपल्याला मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी. तर हा कांदा आहे, कांदा बघा कसा उभा कापते मी, बारीक कापून घ्यायचा आपल्याला, मस्त उभे काप करायचे. कारण आता एवढे 6 ते 7 टोमॅटोच्या मानाने 3 कांदे भरपूर झाले. कांदे पण मोठे आहे माझ्याकडं. कांदा असेल तर चटणीला खूप छान चव येणार आहे. आपण याला आज काही शेंगदाण्याचं कूट वगैरे काहीच वापरणार नाही, कारण चटणीला आहे ना आपल्याला छान रंग द्यायचा आहे, चटणीचा कलर छान आला पाहिजे. आपण टाकतो कांद्याचा कूट, याचा शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकू शकतो, पण शेंगदाण्याच्या कुटाने कलर बदलून जातो चटणीचा. आज फक्त आपल्याला कांद्याचा मस्त बारीक असे काप करून आणि टाकणार आहे आपण. चवीला पण इतके सुंदर लागणार आहे ना. हे बघा, असा कांदा कापून झालेला आहे आपला. आता कांदा बघा कसं छान दिसते बघा. हा लसूण एक साईडला, एक साईडला कांदा आहे. आता हा गॅस पेटवून घेऊ आपण मस्त. स्टीलची कढई घेते मी मस्त. आता हा तडका द्यायचा आहे आपल्याला. मस्त जिरे मोहरीची फोडणी टाकणार आहे आपण.
कढई छान परतलेली आहे, मस्त तडका पण बसतोय आपल्याला जिरे मोहरीला. आता या लसूणच्या पाकळ्या तुम्ही माझ्या लसूण याच्यात कट नाही केला आहे तर आपला हा लसूणसुद्धा बारीक होऊन जाणार आहे. नंतर शेवट तुम्ही आता हा व्हिडिओ बंद न करता सगळ्यांनी बघत राहा शेवटपर्यंत टोमॅटोची चटणी कशी बनते आपली. आता हा कांदा पण खूप तुम्हाला दिसतोय, तुम्ही म्हणशाल ताई खूप जाड कांदा आहे किंवा काय आहे असं, अजून बारीक कांदा हवा होता याला, तर तसं काहीच नाही आहे. हा कांदा परतून आणि याचा सगळा ज्यूस होणार आहे नंतर त्याच्यामध्ये. चटणीचा कलर पण तुम्ही बघशाल नंतर शेवट शेवट. आता तुमची पण पद्धत कशी ते तुम्ही मला सांगा. आता माझ्याकडे बघा, या कांद्याला मी मीठ टाकलेले आहे, मस्त कांदा परतवत, म्हणजे थोडासा परतवला आहे, खूप नाही आहे पण. आता बघा हे कांदे ना खाली तळाला ठेवून आपण वरतून मस्त टोमॅटोचे काप असे ठेवत चालतोय मस्त. टोमॅटोचं तुम्ही म्हणशाल हे टोमॅटो असे वरतून का बरं दिसत आहे, तर याला आहे ना मागचं बोर्ड जे असतं त्या बोर्डाचा ना मागचा भाग मी कट करून घेतलेला आहे. आणि आता याची पुढची रेसिपी तुम्ही बघतच राहणार आहे की काय झाकण ठेवत आहे का काय करताय, वाफ भरते काय होतं आहे पुढे, काय प्रकार आहे बुवा भाजीचा काहीतरी. आता तुम्ही बनवत असाल तर मला नाही माहिती, पण मी माझी माझी पद्धत आज तुम्हाला दाखवते. तर याचे ना आता हे बघा उकडलेली मस्त, म्हणजे वाफ दिली मी एक छान. आणि त्याचे साल आहे ना, साल, ते साल आपल्याला काढायचे वरतून. आता हे बघा साल आहे ना इझी निघते त्याचं, हे बघा सगळं साल काढणार आहे आपण आज, म्हणजे टोमॅटो केचपसारखं जसं प्रकार आहे त्यातला घेतो आपण. आपण नेहमी जी चटणी करतो त्याची असे साल वगैरे निघत नाही, आपण डायरेक्ट कट करून आणि कढईत टाकून देतो चटणीला. आता याचा प्रत्येक टोमॅटोचा मी साल काढून घेणार आहे. आता हा साल काढला की टोमॅटोचा जेवढा मसाला वगैरे आहे सगळा तो प्रत्येक टोमॅटोच्या प्रत्येक याला ज्यूस केल्यानंतर सगळ्यात मिक्स होणार आहे. आणि खाताना अशी सालं वगैरे जी येतात ना ती तोंडात दाताखाली वगैरे अशी दातात अडकतात कधी कधी, तसा काही प्रकार होणार नाही. तुम्ही बघितले आता मी टोमॅटोचे साल काढले. याच्यात आहे ना हिंग, लाल तिखट, हळद आपण टाकलेले अगोदर. आता हे थोडंसं मीठ टाकून आणि परत लाल तिखट टाकते मी. लाल तिखट अशा चटणीला थोडंसं जास्तच वापरायचं, कारण कसं आहे कांदा गोड असतो थोडासा, टोमॅटो पण गोड असतो, त्याच्यामुळे चटणी थोडीशी चांगली टाकायची. असा झणझणीतपणा चटणीला आला पाहिजे आपण. ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकून आपण बघा एखादी वाफ परत त्याची काढून घेणार आहे. झाकण ठेवून वाफ काढायची आपल्याला.
हे झाकण ठेवून काढून घेतलेलं आहे आपण. तुम्ही याला कशी वाफ आलेली ते बघू शकता. हे बघा, परतून घेते मी सगळं. स्टीलची कढई खूप जपावं लागतं या कढईला, सारखं हलवावं लागतं, लक्ष द्यावं लागतं. वेळोवेळी गॅस चालू ठेवून आपण म्हणून हे काम करू ते काम करू अजिबात नाही. एकदा भाजीकडे लक्ष दिलं का भाजीस बघा कसं तेल सुटलेलं आहे भाजीला आपल्या. हे बघा, याचं आहे ना मस्त ज्यूस सारखं बनत आलेलं आहे आता. परत त्याचं एकसारखं परतून वाफ द्यायची, कांदा अजून छान त्याचं हे होणार आहे. आता मी ना एक भाकरी बनवली याच्याबरोबर, अशी गरम गरम भाकरी, ती चटणी आणि भाकरी <coughs> त्याची चव सगळ्यांनी बघायची कशी छान लागते. अशी गरम गरम भाकरी आणि चटणी असा हा प्रकार आपल्याकडे बनवलेला आहे. तो सगळ्यांनी बनवायचा आहे, खाऊन बघायचा आहे. माझ्या यूट्यूब फॅमिली म्हणशील या ताईंचं काही वेगळाच आयटम आहे, पण हा आयटम इतका खायला सुंदर आणि छान आहे. आपण बघू शकता भाकरी किती सुंदर झालेली, कडक अशी भाकर झालेली माझ्याकडनं. आणि एक भाजीला आता मी वाफ द्यायला ठेवलेली होती, ती वाफ देऊन भाजी बघा तुम्ही कशी छान दिसते. हे बघा, हा असा प्रकार आहे भाजीचा. आता भाजी आपण डिशमध्ये काढून भाकरीसोबत खाऊन बघणार आहे. आता माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझी चटणी आजची कशी वाटली कशी नाही ते मला सांगा, खाऊन बघा, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, आजच्या चटणीला खूप छान कलर आलेला आहे. आजची चटणी आणि भाकरी खाऊन बघायची सगळ्यांनी, कशी वाटते कशी नाही कमेंटमध्ये मला सांगा. तुमची पण चटणी सांगा. असा हा रंग आलेला आहे. कोथिंबीरने अजून छान चॉकलेटी झालेली ती. कोथिंबीर मी फोडणीतच टाकलेली आहे. ही बघा ही चटणी आणि भाकरी चवीला कशी लागणार आहे कशी नाही बघा आपण. अगदी मस्त छान लोणच्यासारखं दिसते बघा. तर कलर वगैरे किती छान आलेला आहे हिला. तुम्ही सांगू शकता मला ही चटणी कशी आहे काय आहे किंवा तुमची पद्धत कशी आहे तुम्ही मला सांगू शकता. हे बघा, कांदा पण दिसतो बघा आपला छान त्याच्यात. भाकरीबरोबर चविष्ट, चपातीपेक्षा भाकरीबरोबर अवश्य खाऊन बघा. नेहमीची भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अवश्य रेसिपी एकदा बनवून बघा. सगळ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय, नमस्कार. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.